नमस्कार मित्रांनो, आज आलोय आपण पाणी भरायला. गहू आपला आणि गव्हाला पाणी सोडलंय. तर इथं खड्डा आहे, तो खड्डा तुम्हाला दाखवतो. दरवर्षी आपण त्या खड्ड्यात मासे पकडतो पाणी भरताना. आता पण गव्हाला शेवटची भरणी, गहू कसा आलाय ते नक्की दाखवतो तुम्हाला. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तुम्हाला गहू दाखवतो. आणि इथं घेवडा होता, पण काल वांदराने ना आपण घरी नसल्यामुळं भरपूर काम करून टाकले, त्याचा खाऊन टाकलाय. आणि ह्या गावाला सध्या पाणी सोडले. गावात मोहरी आणि गहू आता ओंब्यानो आलाय, म्हणजे निसवायला सुरुवात झाली. कोटऱ्यांमध्ये आहे एकदम निळागार असा, एकदम पातळ आपल्या पावर विडीने पेरलाय गहू, पातळ आहे. त्यात पाणी सोडलं. आता इकडचा एक ओपा भरलाय, आता हा दुसरा ओपा भरायचं काम चालू आहे. अजून दोन तीन चार ओपा आहेत, त्यांना पाणी भरायचं आहे. गहू तसा अजून बरा आहे. उंदीर लागलं तर औषध केलं आपण, तर औषध क औषधामुळं कंट्रोल झाला आहे गहू. उंबी पण चांगली आली. अजून पाणी भरले हो चांगली त्याला येईल. काळा मावा पडला तो मावा आपण फवारलाय, त्याच्यामुळे बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये गहू आहे. बघू आता दाणे कसे भाजतात, आता भाजल त्याच्यावरती आहे सगळं अवलंबून. तर तुम्हाला खड्डा दाखवतो तत्पूर्वी. इकडे आपला पाण्याचा खड्डा तुम्हाला बरेच वेळे दाखवलाय, तिकडे चला जायचं आपल्याला आता.
तर हा आहे आपल्या वळामधला खड्डा. याच्यामध्ये बरंचसं पाणी राहत आहे, अजून पाणी वाहत आहे इकडे बघा इथून. आणि याच्यामध्ये आता आपण मोटर टाकली, हे बघा इथं मोटर टाकली. यातलं पाणी आपल्याला खाली करायचे, म्हणजे गव्हाला पाणी भरायचं काम चालू आहे आपलं. एवढा मोठा भरलेला खड्डा आहे, आता हा खाली करून गव्हाला पाणी भरायचं आणि मग यातले मासे आपल्याला पकडायचेत. तर भरपूर मोठा खड्डा आहे, आतमध्ये मासे काही दिसत नाही अजून, परंतु पाणी खाली झाल्यानंतर आतमध्ये भरपूर मासे आहेत असतील असं वाटतंय. बघा पाणी खाली झाले आणि मासे लगेच जसं जसं पाणी खाली जाईल तसं तसं मासा आपल्याला दिसायला सुरू झाले. बघा एक एक मासा पाणी खाली गेल्यानंतर वरती आपल्याला उडताना दिसतोय. ते एक एक पकडून आपण तुटलेली बादली येते एक, ती घेऊन तिच्यामध्ये टाकायचेत, ते हातामध्ये येत नाही. आता एक पहिला पकडला, हे बघा इकडं मध्ये अजून मासे फिरतात. जसं जसं पाणी खाली होईल आई तिकडे मासे गोळा करत होती.
एवढं पाणी खाली झालं आता. दोन ओफे भरून झाले, दोन तीन ओफे भरलेत. आणि जसं पाणी खाली जाईल मग तसं ते मासे वरती आपल्याला भेटतात. मग ते आपल्या हाताने येचून आपल्याला बादलीमध्ये टाकायचेत. तर आईने मी पटपट असं पाणी जसं जसं खाली गेलं तसं तसं वरती मासे गोळा करायला सुरुवात केली. आणि बघता बघता बरेचसे मासे आपल्या साचले होते. आणि पाणी बऱ्यापैकी आपलं भरायचं काम चालू होतं. एकीकडं एकीकडं पाणी खाली आटत चालू होतं आणि एकीकडं आम्ही मासे धरायच्या मस्तपैकी नादात होतो. एकदम गाळात मासे जिकडे भेटतील तिकडे जाऊन मासे पकडत होतो आम्ही. तर भरपूर सारा गाळ होता आहे बघा, याच्यामध्ये मासे होते. एवढं पाणी अजून बाकी आहे. इकडं दगडांखाली भरपूर मासे होते, ते पण धरले ते बघा. असे मासे छोटे छोटे मुरे मासे. आणि आतापर्यंत आपल्याला एवढे मासे भेटलेत, जवळजवळ पावशेरच्या आसपास आहेत. आणि आपल्यासाठी भरपूर त्याच्यात दोन आपल्याला चिंबोरी खेकडा पण भेटल्यात. आणि अजून इकडं आई या साईडला गोळा करते मासे, म्हणजे ऊन पडल्यानंतर ते चिखलातून वरती येतात ना, हे बघा असे गोळा करायला लागतात. हे बघा एक इथं पण एक आहे, अजून इथं भरपूर सारे मासे आपल्याला गोळा करायचे आहेत. तुम्ही पण हे मुरे मासे खातात का नाही नक्की कॉमेंट करून सांगा. असं डबा उपसून तुम्ही मासे धरतात का नाही ते पण सांगा मित्रांनो. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तुम्ही चॅनलला तर सबस्क्राईब नक्की करा. बघा आपल्या आता मासे धरून झाले, ह्या टपामध्ये आणलेत, आता ते स्वच्छ करून घ्यायचेत. बघा चांगलं पाणी टाकून त्याच्यामध्ये आई मासे धुवून घ्यायचं काम करते, कारण आपण जेव्हा ते वेचले होते तेव्हा भरपूर सारा गाळ आला होता त्यांच्यासोबत. मग आता दुसरं पाणी टाकल्यानंतर ते पाणी बघा किती गढूळ झाले. तर बऱ्यापैकी मस्त मासाचा आपल्याला एक दोन पाण्याने धुवून घ्यायला लागतील. ते आई धुवायचं काम एकदम चोखपणे करते. बघा इकडे याच्यामध्ये
आपण जे शेताकडून मासे आणले धरून त्याचं आता आपल्याला वरण बनवायचं आहे. कांद्यामध्ये कांदा कापून घेतला इकडं, इकडं आता परत एकदा ते निसायचं काम चालू आहे. तर तुम्हाला दाखवतो व्हिडिओ बघा कसं बनवतो आपण ते. आणि चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब तेवढं करा. चला व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही.
तर नाही नाही म्हणता भरपूर सारे मासे आपल्याला भेटले होते. हे बघा अजून जिवंतच आहेत ते, एकदम तरफडतात, उड्या मारतात इकडून तिकडून. आणि आपल्याला तीन चार बेर अशी चिंबोरीची खेकडी पण भेटल्या होत्या छोट्या छोट्या. हे खेकडी ह्या टायमाला खायला ना भरपूर सारा मांस त्याच्यावरती असतो.
अजून एकदा धुवायचं काम चालू आहे पाण्याने. दोन चार पाण्याने धुतल्यानंतर मग त्यातला जो गाळ असतो तो निघून जातो, जेणेकरून माशांचा आपल्याला जास्त काही वास येत नाही. एकीकडे आपली चूल पण मस्तपैकी पेटवली, त्याच्यावरती कढई ठेवली. तर चला करूयात सुरुवात आता मासे बनवायला, मुरे मासे. पहिल्यांदा कांदा टाकून घेतला. कांदा मस्त गरम होतोय तोपर्यंत त्याच्यामध्ये कांदा टाकलेला आहे, त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि त्याच्यामध्ये तेल टाकायचं आता आपल्याला. मस्तपैकी चुलीवर आता आज आपण मुरे मासे बनवणार आहेत. आपल्याला त्यामध्ये थोडं तेल टाकू, जेणेकरून कांदा आपला फ्राय होईल. आणि कांदा आहे ना, जोपर्यंत ब्राऊन कलर होत नाही तोपर्यंत आपण त्याला परतून घेणार आहे. बऱ्यापैकी कांदा परतून झालेला आहे आपला. तर त्याच्यामध्ये आपल्याला जो आपले मसाले आहेत, तिखट मिरची, हळद, कांदा लसूण आणि थोडासा गरम मसाला आहे आपला, हे आपण त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. आपल्याला तिखट जास्त लागतं, त्याच्यामुळं दोन चमचे जरा आईला म्हटला जास्तच मिरची टाक, जेणेकरून खायला जरा मासं गुळमुळीत नाही लागला पाहिजे, झटकाच मारला पाहिजे. मिरची टाकली, त्यानंतर हळद, त्याच्यानंतर थोडासा गरम मसाला, कांदा मसाला हे टाकून आता एक ते मसाले एकजीव करून घ्यायचे. मस्तपैकी फोडणी बसेल असं. त्यामुळे थोडंसं पाणी टाकून थोड्या वेळ उकळी यायला ठेवून द्यायचं आपल्याला, कारण लगेच मासा टाकल्यानंतर त्या माशांचा घाटा होतो, त्याच्यामुळं पाण्याला थोडीशी आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तेवढा आपण पाणी टाकून घ्यायचं. त्यात उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जे मासे स्वच्छ करून घेतलेत ते आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. तर बऱ्यापैकी पाणी टाकले आता परत एकदा, आणि ह्या पाण्याला आता आपण उकळी यायची वाट बघायची, जेणेकरून त्याच्यामध्ये आपल्याला मासे टाकायचे आहेत. मासे शिजायला काही वेळ लागत नाही, कारण ते एकदम स्मूथ असतात. पाणी टाकलं आहे, अजून थोडंसं रस्सा वाढवायला सांगितलं आईला, आणि मस्तपैकी आता उकळी आली रस्सा लावल्या. उकळी आल्यानंतर आता वेळ झाली, त्याच्यामध्ये आपण निसलेले जे मासे होते ते टाकायचे. छान पद्धतीने उकळी आलेली, आपला रस्सा तयार झालेला आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला जे आपण प्लेटमध्ये मासे काढले होते, हे आहेत मुरे मासे आपले, ते झिंगे पण आहेत, ते आता ह्या उकळीमध्ये टाकायचं, जेणेकरून एका झटक्यामध्ये मासे आपले तयार होणारच. हे बघा, एकदम फ्रेश आणि जिवंत ताजे आपले मुरे मासे फायनली कढईमध्ये गेलेले आहेत. आता पाच ते दहा मिनिटामध्ये पुन्हा एकदा एक उकळी आल्यानंतर आपले मासे शिजून तयार होणार. मुरे माशाला काही शिजायला काही वेळ लागत नाही.
तर हे बघा उकळी आलेले मासे आपले तयार आहेत. तर एकदम सोप्या पद्धतीने झणझणीत असा आपला मुऱ्या माशाचा रस्सा आपला तयार आहे. तर चला कढई आता उतरून ठेवायला लागेल आपल्याला आणि मग मात्र जेवायला बसायला लागेल. हे बघा एकदम उकळी आली, एकदम आपला माशाचं कालवण रेडी. आणि आता आपण हे उतरवून ठेवणार आहे खाली. त्यानंतर लगेचच जेवणाची चव तुम्हाला सांगतो मासे कसे झाले. वास इतका खमंग आलाय, एकदम भारी वाटतं. आता मासे लगेच खावा, एक नंबर असं कालवण झालेलं आहे, दिसायला तर छान आहेच. तर चला आपण जेवायला बसलेत. बघा आई आणि आपले बाबा वडील, आम्ही घरात तीनच माणसं आहेत, अश्विनी ते गावाला गेलेले आहेत. तर मस्तपैकी आईने मासे वाढायला घेतले एकदम. तिकडं आमची मांजर पण आलेली स्वीटी. चला मस्तपैकी प्लेटमध्ये तोंडाला पाणी सुटलेले, आता आपण मासे खायला जावं.
आणि आपला फायनली आपला आपण वाढून घेतलाय पहा मोरे माशाचं हे कालवण एकदम भारी आणि कडक झाले. इकडं चपाती. तर बऱ्याच दिवसातून आता मोरे मासं भेटत नाही, पण आपण पाणी आटवल्यामुळं आपल्याला भेटलं. या वर्षी जरा कमीच होतं मोरे मासं. तर एकच नंबर मुरे मासं झालं. तर या जेवायला असं आपलं आता जेवण चालू आहे. तर आजचा हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ स्किप न करता बघा मित्रांनो. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा.